शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे. आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला जो विषय असणार आहे, जे आपण ऊस पिकासाठी असेल किंवा कोणत्याही पिकासाठी जे पाणी देतोय त्याच्यामध्ये आपल्याला एक चांगल्या पद्धतीची कमांड जर बनवायची असेल आणि हे फर्टिगेशन टेक्नॉलॉजी जी आहे, तंत्रज्ञान जे आहे, आपल्याला जर समजून घ्यायचं असेल तर बऱ्याचशा गोष्टींच्यावरती आपल्याला काम करता येऊ शकतंय आणि त्या पद्धतीचं तंत्रज्ञान आपल्याला आपल्या फील्डमध्ये, जमिनीमध्ये जर राबवायचं असेल तर शेतकरी मित्र, एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी जे पाणी देतोय ते पाणी मी कोणत्या जमिनीमध्ये देतोय आणि त्या जमिनीचा pH, ज्याला आपण पोटेन्शियल हायड्रोजन म्हणतोय, त्याचबरोबर त्या जमिनीचा EC किती आहे आणि ऑर्गॅनिक कार्बन किती आहे, ह्या तीन गोष्टींच्यावरती मुख्यत्वे अवलंबून असतोय. म्हणजे हे जे पाणी देतोय त्या पाण्याचा त्या pH शी काय संबंध आहे, त्या EC शी काय संबंध आहे आणि त्याच्यामधून मी जे खतं देणार आहे त्याचा काय संबंध राहणार आहे आणि आपल्याला रिझल्ट कशा पद्धतीने मिळणार आहेत. काही कॉन्सेप्ट सांगतोय, त्या जर शेतकऱ्यांना व्यवस्थित समजून घेतल्या तर pH आधारित फर्टिलायझर आपल्या कोणत्याही पिकासाठी शेतकऱ्याला जर देता आल्या तर आपण जी खतं पाण्याच्या माध्यमातून देत असतोय ती खतं, त्या खताची एफिशियन्सी आपण 100% चांगल्या पद्धतीने वाढवू शकतोय. म्हणजेच आपण जी खतं पाण्याबरोबर देणार आहे त्या खताची एफिशियन्सी जर वाढवायची असेल तर आपल्याला थोडंसं मातीचं परीक्षण किंवा ज्याला आपण मातीचं आरोग्य म्हणतोय ते तुम्हाला तपासून घ्यायला लागेल. आणि हे तपासून घेतल्याच्या नंतर माझ्याकडचा जो pH आहे तो pH मला काय सांगतोय, समजा मला 12-61-0 7.5 pH असणाऱ्या जमिनीमध्ये द्यायचा असेल तर तो पिकाकडून किती शोषण होतोय आणि जमिनीमध्ये त्याचा प्रेसिपिटेट किती राहतोय याची आकडेवारी सांगतोय. म्हणजे आजच्या विषयामध्ये फक्त नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम हे किती pH ला अपटेक होतोय आणि किती pH ला त्याचा प्रेसिपिटेट राहतोय ते मी तुम्हाला सांगतोय. तर ज्या वेळेला मला नायट्रोजन माझ्या पिकासाठी द्यायचा आहे आणि मी मातीचं परीक्षण करून घेतलेलं आहे, त्या जमिनीमध्ये 7.8 pH असेल तिथपर्यंत हा नायट्रोजन तुमच्या पिकाकडून अपटेक केला जातोय. त्याच्या पुढे जर तुमच्या जमिनीचा pH असेल, समजा तो 8.0 जर असेल, अतिशय मायन्यूट क्वांटिटीमध्ये हा नायट्रोजन तुमच्या पिकाकडून अपटेक केला जातोय. त्याचं एकतर व्हेंटिलेशन होतंय, ते तुमच्या पाण्याच्या बरोबर जसं वाफेमध्ये रूपांतर होतंय तसं तो नायट्रोजन हवेमध्ये त्याचं रूपांतर होत जात आहे. किंवा तुम्ही जर फर्टिगेशन जादा जर करत असाल किंवा तुमच्या जमिनीमध्ये जर पाण्याचं प्रमाण जास्त जर देत असाल तर तो जवळपास 30 ते 50% आसपास लीच आउट होऊन पण जाऊ शकतोय.
आणि तो पिकाला तुमच्या अतिशय कमी मात्रेमध्ये जवळपास तो 10 ते 12% 15% आसपास तुमच्या पिकाला उपलब्ध होऊ शकतोय. हे जर पीएच तुमचा त्या पद्धतीचा असेल तर 7.5 पेक्षा जर तो कमी असेल तर त्याच रासायनिक खतांची म्हणजेच नायट्रोजन सारख्या फर्टिलायझरची एफिशियन्सी किंवा जी पिकाकडून अपटेक होण्याची जी कॅपॅसिटी असते ती जवळपास 2 ते 3 पट वाढवली जाते. मग ज्या ठिकाणी 15 ते 20% तुमच्या पीएच आधारित फर्टिलायझर देण्याच्या कॉन्सेप्टमध्ये हे जर तुम्हाला कॅल्क्युलेशन करता येत असेल तर माझ्याकडचा 7.5 पेक्षा पीएच जर जास्त असेल तर त्या जमिनीमध्ये युरियासारखं फर्टिलायझर जे आहे ते स्प्लिट ऍप्लिकेशनच्या रूपानं, म्हणजे एकच खत आहे ते मला विभागून प्रत्येक पाण्याच्या थेंबाबरोबर दिले गेलं पाहिजे, तरच त्या खताची एफिशियन्सी चांगल्या पद्धतीची राहते. म्हणजेच 7.5 पीएच पेक्षा जास्त माझ्या जमिनीचा पीएच असेल तर मला त्या जमिनीमध्ये थोडं थोडं खत द्यायचं आहे आणि ते प्रत्येक पाण्याच्या थेंबाबरोबर द्यायचं आहे. आता माझ्याकडे पाटपाण्याचा शेतकरी आहे आणि पाटपाण्याच्या शेतकऱ्याकडे 7.5 पीएच पेक्षा जास्त मातीचा पीएच आहे आणि अशा जमिनीमध्ये मला नायट्रोजन द्यायचा आहे, तर त्या जमिनीमध्ये हे ऍप्लिकेशन देत असतेवेळी शेतकऱ्याने कशा पद्धतीने दिलं पाहिजे तर त्या खताची एफिशियन्सी चांगल्या पद्धतीची राहू शकते. शेतकरी मित्र, ह्याच्यामध्ये ज्या वेळेला खताची उपलब्धता मोठ्या प्रमाणात वाढवायची असते त्यावेळेला मला फर्टिगेशन जे आहे ते अगदी म्हणजे पोहोच पाणी, जसं तुमचं सरीचं जे अंतर आहे ते जर समजा 200 फूट 300 फूट अशा पद्धतीचं असेल तर त्या 300 फुटापर्यंत पाणी हे अगदी ठराविक वेळेमध्ये गेलं पाहिजेत आणि त्या जमिनीमध्ये तो जो युरिया देणारा आहे तो तुम्हाला निंबोळी पेंड जी मिळते त्या निंबोळी पेंडमध्ये ते मिक्स करायचं आहे. समजा मला 1 एकरला 30 किलो युरिया द्यायचा आहे तर त्याच्याबरोबर 10 ते 12 किलो निंबोळी पेंड मिक्स करायची आहे. 4 ते 5 दिवस ती मिक्स करून एखाद्या बॅगमध्ये ती भरून ठेवायची आहे आणि मगच त्याचा वापर तुम्ही तुमच्या जमिनीमध्ये करायचा आहे. कोणत्याही पिकासाठी हे फर्टिगेशन करत असतेवेळी अशाच पद्धतीने करायचे आहे तरच तुम्हाला त्या खताची एफिशियन्सी वाढवता येते. म्हणजे खत थोडं दिलं तर त्याची कार्यक्षमता आपल्याला अशा पद्धतीने जर वाढवली तर त्याचे फायदे जास्त होतात. ह्याच्यामुळे काय फायदा होऊ शकतोय की तुमचं जे बाष्परूपामध्ये रूपांतर होणारा जो नायट्रोजन आहे त्याचं प्रमाण आपल्याला कमी करता येतंय आणि लीच आउट होऊन जाणारा जो युरिया आहे तो आपल्याला कमी करता येतोय. आणि ड्रिप इरिगेशन सिस्टमच्या माध्यमातून ज्या वेळेला आपल्याला फर्टिगेशन करायचं असतंय आणि त्यासोबत मला नायट्रोजन द्यायचा असतोय, अशा वेळेला तो नायट्रोजन कशा पद्धतीने दिला पाहिजे. मला समजा DAP 12-61-0 द्यायचा आहे किंवा 0-52-34 द्यायचा आहे किंवा मी DAPचं वॉटर सोल्युबल कन्व्हर्ट कशा पद्धतीनं करायचं त्या संदर्भामध्ये सुद्धा मी शेतकऱ्यांना गाईडलाईन केलेली आहे. तर त्याचं द्रावण सुद्धा देत असतेवेळी तुम्ही त्याच्यामध्ये 4 किलो युरिया सुद्धा देऊ शकताय आणि त्या खताची एफिशियन्सी वाढवू शकताय. फक्त फर्टिगेशन ह्या शब्दाचा अर्थ समजून घेत असतेवेळी मला ड्रिप इरिगेशन सिस्टमच्या माध्यमातून मी कोणतीही रासायनिक खतं देतोय त्यावेळेला त्या रासायनिक खताची कार्यक्षमता मला जर टॉप क्वालिटीची बनवायची असेल तर शेतकरी मित्र, प्रत्येक पाण्याच्या थेंबाबरोबर तुमचा रासायनिक खताचा कंटेंट हा जर जात असेल तर त्या रासायनिक खताची कार्यक्षमता जवळपास 80 ते 90% चांगली राहते. मग त्याच्यामध्ये पीएच आपल्याकडे जास्त असेल, पीएच जर जास्त असेल तर स्प्लिट ऍप्लिकेशन देण्याचा प्रयत्न करा. तुम्ही 4 दिवसाला किंवा 3 दिवसाला फर्टिगेशन करा आणि त्यासोबत 2 किलो नायट्रोजन, 2 किलो 12-61-0 अशा पद्धतीने ऍप्लिकेशन देत जायचं, कारण ते जमिनीमध्ये प्रिसिपिटेट फॉर्ममध्ये जास्त जातंय आणि तुमच्या जमिनीचा पीएच जास्त असल्यामुळं त्या ठिकाणी त्या खताचा प्रिसिपिटेट हा मोठ्या प्रमाणात होत जातोय. म्हणून साठी काय करायचं, ज्या वेळेला मी हे अशा पद्धतीचं पीएच आधारित फर्टिलायझर देण्याचा प्रयत्न करतोय त्यावेळेला ते खत 12-61-0 किंवा नायट्रोजन अगदी थोडं थोडं द्यायचं. त्यामुळे काय होतंय, खतांची कार्यक्षमता वाढते. जमिनीमध्ये जादा खतं देऊन प्रिसिपिटेट जास्त करणं हे थोडंसं खर्चिक होऊ शकतंय. खतांची कार्यक्षमता आपल्याला जास्त वाढवायची असेल तर अशा पद्धतीचं ऍप्लिकेशन आपल्याला देणं खूप गरजेचं असतंय. आता पोटॅशियमचा जो काय भाग आहे, मला पोटॅशियम माझ्या पिकाला द्यायचा आहे, तो किती पीएच ला मिळू शकतोय आणि किती पीएच ला मिळत नाही. शेतकरी मित्र, ज्या वेळेला मी नायट्रोजनचा विषय सांगितला तो जर 7.8 पेक्षा पीएच जर जास्त असेल तर अतिशय मायन्यूट क्वांटिटीमध्ये नायट्रोजन मिळतोय. तुमचा इकडे फॉस्फरस जर असेल, फॉस्फरस किती पीएच पासून किती पीएच पर्यंत मिळतोय, 6.8 पीएच पासून तो जवळपास 7.5 पर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीने तुमच्या कोणत्याही पिकाला तो मिळू शकतोय. 7.5 पेक्षा जर आपल्या मातीचा पीएच असेल तर त्या जमिनीमध्ये मी 12-61-0 असेल, 0-52-34 असेल किंवा 13-0-45 असेल, अशा पद्धतीचं ज्यावेळी फर्टिलायझर देण्याचा प्रयत्न करतोय किंवा DAP पासून जे वॉटर सोल्युबल खतं बनवली जातात त्याच्यामधला जो फॉस्फरस असतोय त्या खताची कार्यक्षमता कमी राहते.
म्हणजेच 7.5 पेक्षा जास्त pH असेल तर ते खत तुमच्या पिकाला अतिशय कमी मात्रेमध्ये मिळतंय आणि त्या जमिनीमध्ये फॉस्फरसचं प्रिसिपिटेशन हे जास्त होत आहे. साका होण्याचं जे प्रमाण म्हणतोय किंवा जे खतांचं स्थिरीकरण म्हणतोय ते तुमच्या जमिनीमध्ये जास्त होऊ शकतंय. आता राहता राहिला पोटॅशियमचा भाग. पोटॅशियम मला जर माझ्या पिकाला जर द्यायचा असेल तर तो किती pH पासून किती pH पर्यंत मोठ्या प्रमाणात पिकाला मिळतोय. शेतकरी मित्र, ज्या वेळेला आपण माती परीक्षण करून घेतोय आणि माती परीक्षणच्या रिपोर्टमध्ये आपण पोटॅशियमचा कॉलम बघतोय तर त्याच्यामध्ये पोटॅशियम तुम्हाला विपुल प्रमाणात दिसतंय किंवा ते मोठ्या प्रमाणात दिसतंय आणि त्यामध्ये शेतकरी काय करतोय, कॅल्क्युलेट करतोय, माझ्या जमिनीमध्ये पोटॅशियमचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे आणि मला खत पोटॅशियमचं जे द्यायचं आहे ते मला कमी द्यायचं आहे. पण शेतकरी मित्र, तुमच्या त्या माती परीक्षणच्या रिपोर्टवरती जाऊ नका आणि पोटॅशियम सारखं फर्टिलायझर कमी देण्याचा प्रयत्न करू नका. तुमच्याकडं ज्या पिकासाठी जेवढं खत रेकमेंडेशन केलेलं आहे तेवढं खत स्प्लिट ॲप्लिकेशनच्या रूपाने देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून माझ्या जमिनीमध्ये जे खनिज स्वरूपामध्ये पोटॅशियम आहे ते तुमच्या माती परीक्षणच्या रिपोर्टमध्ये दिसतंय, पण ते उपलब्ध करण्यासाठी पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरियाचा तुमच्याकडून जर वापर होत असेल तर ते थोडंफार उपलब्ध होऊ शकतंय. ह्याचा सरळ अर्थ आहे तुमच्याकडं जे खत पोटॅशियम सारखं खत जे आहे, जितकी सजेस्टेड मात्रा आहे किंवा रेकमेंडेशन केलेली मात्रा आहे ती तुम्ही प्रत्येक पाण्याच्या पाळीबरोबर द्यायचं आहे. म्हणजेच जे खत मी पोटॅशियमच्या स्वरूपामध्ये देणार आहे ते जवळपास 6.8 pH पासून जवळपास ते 8.0 9.0 pH पर्यंत तुमच्या जमिनीला पोटॅश मिळू शकतोय. म्हणजेच माझ्याकडचा pH हा किती जरी जास्त असला तरी सुद्धा त्या जमिनीमधून पोटॅश हा पिकाला मोठ्या प्रमाणात मिळू शकतोय. अशा पद्धतीची तुमच्या मातीची संरचना असते. तर त्या जमिनीमध्ये मला फर्टिगेशन करायचं आहे आणि त्या माध्यमातून मला पोटॅशियम द्यायचं आहे. तर पोटॅशियम देत असतेवेळी एका आठवड्याच्या पिरियडमध्ये तुम्हाला 4 किलोच्या आसपास पोटॅश हा तुमच्या पिकासाठी गेला पाहिजे. मग त्याच्यामध्ये शुगरकेन फार्मिंगसाठी तुम्ही जर फर्टिगेशन करत असाल तर 2 किलो नायट्रोजन, 2 किलो फॉस्फरस आणि 4 किलो पोटॅशियम हा तुमच्या पिकाला ज्या ज्या पद्धतीचं तुमचं फर्टिगेशन असणार आहे, 4 दिवसाचा असेल तर त्याच्यातला निम्मा भाग घ्यायचा आहे, आठवड्याचा असेल तर 2 किलो नायट्रोजन, 2 किलो पोटॅशियम आणि 4 किलो MOP सारखा घटक वॉटर सोल्युबल करून तुम्ही तो तुमच्या खताबरोबर पाण्याबरोबर देऊ शकताय.
ह्याचे रिझल्ट अप्रतिम भेटतात. तुमच्या जमिनीमध्ये सॅच्युरेशन जे म्हणतोय त्याचं प्रमाण जे आहे ते आपल्याला कमी करता येतंय आणि pH आधारित फर्टिलायझर आपल्याला योग्य पद्धतीने देता येतात. आता काही शेतकरी म्हणतील माझ्याकडे 8-0 पाण्याचा मातीचा pH आहे आणि त्या जमिनीमध्ये मला पोटॅशियम द्यायचा आहे, फॉस्फरस द्यायचा आहे आणि नायट्रोजन द्यायचा आहे, तर कोणती पद्धत मला ॲप्लिकेबल करावी लागेल? तर तिथं सुद्धा मी हेच रिडिंग सांगतोय. 2 किलो नायट्रोजन आहे, 2 किलो फॉस्फरस आहे आणि 4 किलो पोटॅशियम आहे. हा तुम्ही कॅल्क्युलेट करायचा आणि आठवड्याच्या अंतरानं हे तुमच्या शुगरकेन फार्मिंगसाठी द्यायचं आहे. अशा पद्धतीचं तुम्ही फर्टिगेशन करायचं आहे आणि त्याच्यामध्ये ह्या ज्या काय सजेस्टेड मात्रा आहेत किंवा रेकमेंडेशन केलेल्या ज्या मात्रा आहेत त्या पद्धतीनं तुम्ही द्यायचं आहे. आता शेवटला एक मुद्दा सांगतोय, फर्टिगेशन ह्या शब्दाचा अर्थ सांगतोय. मी बऱ्याच एपिसोडच्या माध्यमातून ह्या सिस्टम सांगत आलेलो आहे की फर्टिगेशन कशाला म्हटलं जात आहे. ज्यांच्याकडे ठिबक सिंचन प्रणाली आहे त्यांनी ह्या माध्यमातून जे आपण फर्टिलायझरचा कंटेंट देतोय तो देण्याची पद्धत कशी असली पाहिजे. शेतकरी मित्र, प्रत्येक पाण्याच्या थेंबाबरोबर माझ्याकडचा रासायनिक खताचा कंटेंट जाणं ह्या सिस्टमला फर्टिगेशन म्हटलं जात आहे. ठिबक सिंचन हे तुम्हाला पाणी देण्यासाठी तयार केलेलं नाही, तर ते पाण्याबरोबर खतं देण्यासाठी तयार केलेलं आहे. म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये ऑक्सिजन जातोय, तुमच्या जमिनीमध्ये 2 हायड्रोजनचे आयन जातात, त्याबरोबर NPK चे फर्टिलायझर जातात आणि ते एक समान एक मात्रेमध्ये किंवा त्याचं डायल्युशन जमिनीमध्ये ज्या वेळेला ते पिकाच्या जमिनीच्या रूट झोन एरियामध्ये जात आहे त्यावेळेला तुमचा 5 HPचा असेल, 7.5 HP असेल किंवा 10 HPचा मोटर पंप चालू असेल आणि त्यामध्ये मी 200 लिटरचा मीडिया जर माझ्या एका ड्रममध्ये जर बनवलेला असेल आणि तो जर मला 1 एकरला 4 तासामध्ये फर्टिगेट करायचा असेल तर इतकं त्याचं डायल्युशन होतंय की ते द्रावण जे बनतंय ते ऍसिडिक फॉर्ममध्ये बनतंय आणि तुमच्याकडचा पाण्याचा pH अधिक तुमच्या जमिनीचा pH हा कमी केला जातोय आणि त्याच अनुषंगानं त्या खताची कार्यक्षमता ही वाढवली जाते. तर अशा पद्धतीचं फर्टिगेशन करायला शिका, जेणेकरून माझ्याकडची कोणत्याही पिकासाठी जे मी फर्टिगेशन करतोय त्याचे रिझल्ट मला ओरिएंटेड आले पाहिजेत किंवा चांगल्या पद्धतीचे आले पाहिजेत, मला चांगल्या पद्धतीचं टनेज मिळालं पाहिजेत. ह्या हिशोबाने तुम्ही फर्टिगेशन करायचं आहे. शेतकरी मित्र, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा. मी ही जे काही टेक्निकल माहिती देत जाणार आहे ते प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाणं सुद्धा खूप गरजेचं आहे. प्रत्येक शेतकऱ्याला ह्या नॉलेजची गरज आहे. त्यामुळं जेवढे व्हिडिओ माझे जे आहेत ते शेअर करता येतील ते शेअर करत चला. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय आपण शेतकरी मित्र पुढे जायचं नाही. धन्यवाद.